आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विटा नगरपरिषदेत शिवसेनेचा भगवा दरबार, जल्लोषात पदग्रहण सोहळा संपन्न. सांगली जिल्ह्यातील विटा नगर परिषदेवर शिवसेनेने निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत नगर विकासाच्या दिशेने नवा अध्याय सुरू केला आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान झाले होते. झालेल्या मतदानाचे एकवीस डिसेंबर रोजी मतगणना पार पडली होती. यावेळी नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेचे अधिकृत तेवीस उमेदवार दणदणीत विजय मिळवत पन्नास वर्षांचा इतिहास मोडीत काढून जनतेचा विश्वास संपादन करत एक नगराध्यक्ष व बावीस नगरसेवकांचा दणदणीत विजय झाला होता. या सर्व नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींचा पदग्रहण सोहळा पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने विटा शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत व शिवसेनेच्या भगव्या झेंड्यांनी संपूर्ण शहर दणदणून गेलं. मिरवणुकीदरम्यान शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, नवनिर्वाचित नगरसेवक व नगराध्यक्ष यांच्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. मिरवणूक विटा नगर परिषदेच्या कार्यालयाच्या प्रांगणात पोहोचल्यानंतर औपचारिक पदग्रहण सोहळा पार पडला. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांनी पद व गोपनीयतेची शपथ घेतली. कार्यक्रमस्थळी नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून विटे शहराच्या विकासाबाबत मोठ्या अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत असल्याचे चित्र दिसून आले. या यशानंतर शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण असून विटे शहराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक प्रशासन आणि नागरिकाभिमुख कारभार हेच आमचे ध्येय असल्याचे मत नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींनी व्यक्त केले. एकूणच विजयाचा जल्लोष, भव्य मिरवणूक आणि उत्स्फूर्त सहभाग यामुळे विटा नगर परिषदेचा हा पदग्रहण सोहळा ऐतिहासिक व अविस्मरणीय ठरला. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
सर्वांना नमस्कार. भूमीस वंदन. अखंड हिंदुत्वाचे आराध्य दैवत, हिंदू स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आपले विटा शहराचे ग्रामदैवत नाथबाबा आणि चौंडेश्वरी माता यांना नमन करते. टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट, आमचे दैवत स्वर्गीय अनिल भाऊ आणि शोभावहिनी यांनाही मी अभिवंद अभिवादन करते.
विटा नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ही निवडणूक खूपच ऐतिहासिक झाली आणि परिवर्तनाचीही झाली. या निवडणुकीत माझ्यासारख्या गृहिणीला आणि सामाजिक, औद्योगिक, संस्थात्मक वसा आणि वारसा लाभलेल्या माझे सासरे स्वर्गीय आत्माराम बापू म्हेत्रे आणि नामदेवदादा म्हेत्रे यांच्या कुटुंबाला विटा नगरपालिकेत सर्वात मानाचं स्थान म्हणजेच नगराध्यक्षपद होण्याची संधी दिल्याबद्दल आमचे नेते लोकप्रिय आमदार सुहास भैया आणि अमोलदादा, शीतल वहिनी, सोनिया वहिनी यांचे मी आभार मानते व धन्यवादही देते. याबरोबरच या पदग्रहण सोहळ्याला उपस्थित राहिलेले सर्व नूतन नगरसेवक, पदाधिकारी, सर्व पत्रकार, शिवसेना पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि विट्यातील सर्व मायबाप बंधू भगिनी व मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानते. या सुवर्णनगरीतील जे काही प्रश्न प्रलंबित आहेत किंवा ज्या काही सामाजिक समस्या आहेत ते आमदार सुहास भैया आणि आमचे अमोलदादा यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्याचा मी व सर्व नगरसेवक प्रामाणिक प्रयत्न करू. विट्यातील सर्व समाज घटकांनी आणि मतदार बंधू भगिनींनी माझ्यावर आणि म्हेत्रे कुटुंबियावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन. माझे ध्येय राहील. ही नगरपालिका सर्वसामान्यांची असेल, भयमुक्त असेल, सर्व विटेकरांना आणि समाज घटकांना न्याय देणारी असेल, अशी सर्व प्रशासकीय कारभार स्वच्छ असेल अशी मी ग्वाही देते. आणि सर्व विटेकरांचं काम करण्यासाठी माझ्या दालनाचा दरवाजा कायम खुला असेल. आणि हे सर्व हे सर्व काही एकट्याने साध्य होत नाही, सर्वांच्या सहकार्याने हे ध्येय गाठू शकतो.
विनंती आहे, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
गेली पंचावन्न वर्ष ज्या गोष्टीची तमाम विटेकरांनी वाट बघितली आहे त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सगळे या व्यासपीठावरती एकत्र आलो आहे. दोन हजार पंचवीसच्या नगर परिषदेच्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालानंतर च्या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये ज्या अनेक लोकांचा त्याग आहे, ज्या अनेक लोकांचं समर्पण आहे, त्या अनेक लोकांच्या कुटुंबाच्या भावना त्याच्या पाठीमाग आहेत. जी अनेक लोक ह्या शहरामध्ये गेली पंचावन्न वर्ष पिचून राहिली होती, ज्या पंचावन्न वर्षामध्ये ह्या शहरातल्या अनेक लोकांच्यावरती अन्याय झाला होता, त्या सगळ्या लोकांच्या भावना ह्या मतपेटीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आल्या आणि तुम्ही या विजयामध्ये त्या ठिकाणी यशस्वी झाला. तुम्ही त्या त्या विजयाचा तुम्ही आज त्या रथावरती आरूढ झाला असं म्हटलं तरी वावगं होणार नाही.
जगात कुठलीही इमारत एका दिवसात तयार होत नसते. ती इमारत तयार होत असताना त्या इमारतीचा नकाशा बनवावा लागतो, त्या इमारतीचा पाया खंदावा लागतो, त्या इमारती उभा करत असताना प्रत्येक वीट ही काळजीपूर्वक उभा करायला लागली असते. आज तुम्ही ज्या यशाच्या शिखरावरती बसला आहात, तुम्ही ज्या यशाच्या इमारतीवर आज आरूढ झाला आहात, त्या इमारतीचा पाया भरण्याची जबाबदारी पंचावन्न वर्षांमध्ये अनेक लोकांनी केली. अनेक लोकांचा त्याग त्या ठिकाणी आहे, अनेक लोकांनी ह्या शहरामध्ये संघर्ष केलाय, अनेक लोकांनी प्रसंगी अपमान पचवलाय, अनेक लोकांनी पराजय पचवलाय. आणि त्या सगळ्याचं फलित काय असेल तर पंचावन्न वर्षानंतर आज त्या सगळ्याचं फलित तुम्हाला आपल्याला यशाच्या रूपाने दिसतंय. खरे आभार कुणाचे मानले पाहिजेत तर खरे आभार मानले पाहिजे ते त्या लोकांचे मानले पाहिजेत. म्हणजे आज काही लोक माझ्या नजरेसमोर आहेत, पंचावन्न वर्षाचा इतिहास माझ्या लेखी अजिबात नाही, पण मी जेव्हापासून राजकारणात आलोय, जेव्हापासून मला कळतंय तेव्हापासून अनेक लोक मी जे बघितले त्या लोकांचं इथं नामोल्लेख करणं अत्यंत महत्त्वाचं. म्हणजे तुम्हाला फेटे बांधत असताना आज कदम वकील साहेब दादा त्या ठिकाणी आले आणि मला त्या गोष्टीची जाणीव झाली. आज तुम्हाला आम्ही विजयाचा फेटा बांधतोय, पण एक काळ असा होता की समोर पराभव दिसत असताना बलाढ्य शक्तींच्या विरोधात लढण्याचं काम त्या मंडळींनी त्यावेळेला केलं होतं. लक्षात, त्यांचं योगदान तुम्हाला टाळता येणार नाही. तुम्हाला सांगायचं कारणच आहे, अनेक लोकांचा त्याग आहे. मी त्या कुटुंबांची आता परत परत नावं घेणार नाही. मी माझ्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्या लोकांचे त्या कुटुंबांचे नावं घेतलेत. जे ज्या कुटुंबांनी हे शहर मोठं करण्यामध्ये, ज्या कुटुंबांनी ह्या शहराचा विकास करण्यामध्ये, या भौ या शहराचा भौतिक विकास करण्यामध्ये, सर्वांगीण विकास करण्यामध्ये ज्या ज्या कुटुंबांनी योगदान दिले त्या सगळ्या कुटुंबांची मी नावं घेतली. कदाचित त्या लोकांना मी बघितलेलं नाही, त्यातल्या अनेक लोकांना मी अक्षरशः त्या कुटुंबाची वाताहत झालेली मी अनेक लोकांनी बघितलेले. काही लोकांचे अगदी खुनापर्यंत काही घटना गेल्या आणि इतका प्रचंड त्याग, त्या त्यागानंतर आपण आज या नगरपालिकेमध्ये प्रवेश करताना माझ्या मनामध्ये अनेक शंका कुशंका, अनेक मनामध्ये भीती होती आणि त्या सगळ्याचं एक पाठीमागं काय होतं, एक दुःख मात्र माझ्या पाठीमागं आजही आहे. मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा अनेकदा उल्लेख केला होता, पण मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ह्या गोष्टीचा अजिबात उल्लेख केला नव्हता. ती गोष्ट अशी होती की माझे वडील आणि माझी आई फक्त आज बघायला नाहीत, ते बघायला असायला हवे होते, एवढंच फक्त आज माझी इच्छा होती.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.